नमस्कार मित्रांनो, माझं नाव रतिकांत आहे. मी जवळपास 4-5 वर्षापासून शेअर्समध्ये ट्रेडिंग करतो आणि त्यासाठी मी एंजल व मोतीलालचे सबस्क्रिप्शन घेऊन त्या सबस्क्रिप्शनमध्ये दिलेले जे कॉल्स आहेत त्यांना प्रमाणे मी ट्रेडिंग करायचो आणि मी ठरवायचो की त्याच्यामधल्या कुठल्या ऑप्शनमध्ये करायचं कॉल वगैरे सगळं आणि त्याचा टार्गेट व स्टॉप लॉस मला ठरवावा लागत होता आणि यात माझा बराच वेळ जायचा. त्यासाठी मी माझ्या मित्राला सजेशनमध्ये विचारलं की बाबा मित्रा, असं असं माझा वेळ जातोय, मी त्यासाठी काय करू? तर त्यांनी मला सांगितलं की वेल्थ बूस्ट असं एक सॉफ्टवेअर आहे, त्यात ह्या सगळ्या गोष्टी मिळतात आणि ॲडिशनली त्यांचा एक टेलिग्राम चॅनल आहे, त्यात ते स्वतः प्रोव्हाइड करतात की कॉल पुट कुठला आहे ते, त्याचा टार्गेट व स्टॉप लॉस द्यायचा. तर त्यासाठी मी त्यांचा वेल्थ बूस्टचा सबस्क्रिप्शन घेतला आणि त्यांनी वेल्थ बूस्टच्या टीमने माझ्या सिस्टीममध्ये तो सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून त्याची पूर्ण माहिती दिली आणि त्यांच्या टेलिग्राममध्येही मला ॲड केलं. तर मी आता त्यांच्या दिलेल्या टेलिग्रामप्रमाणे जे कॉल प्रोव्हाइड करतात त्याची मी ट्रेडिंग करायला सुरुवात केली. अगोदर मला याच्यामध्ये मला टार्गेट ठरवावं लागायचं की काय घ्यायचं आहे किंवा स्टॉप लॉस ठरवायचं, पण आता ते मला करायची वेळच गरज नाही. त्यांनी दिलेले टार्गेट फॉलो करायचे आणि स्टॉप लॉस तेवढा ट्रेल करत राहायचा आणि तशाचप्रमाणे मी ट्रेडिंग करत आलो. आणि कधी मला सॉफ्टवेअरमध्येही अडचण आली तर इमिडिएट सपोर्टला फोन करून मी त्यांना माझी अडचण सांगायचो, तर ते त्याला सॉल्व्ह करून मला परत सॉफ्टवेअर चालू करून द्यायचे. आणि त्यांची सपोर्ट टीम ही खूप इफिशियंट आहेत, आपल्याला त्याच्यामध्ये वेळ घालवूच देत नाहीत. इमिडिएट आपल्या प्रॉब्लेमचा सॉल्व्ह करून आपल्याला तसं ते सॉफ्टवेअर परत ॲक्टिव्ह करून देतात. अगोदर ट्रेडिंग करायचं म्हणलं की सगळ्या गोष्टीमध्ये आपणच ठरवायचं की सगळ्या गोष्टीला टार्गेट काय कसं आहे आणि त्याप्रमाणे आपण ट्रेड करायचो. पण आता ही त्याच्यामध्ये वेळ बराच वाचतो आणि टेक्निकली ते स्वतः आहेत आणि त्यांचे दिलेले कॉल फॉलो करायचे फक्त, इतर कोणाचाही गरज नाही. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही फक्त वेल्थ बूस्टचं सिग्नल सबस्क्राईब करून त्यांच्या दिलेल्या कॉलप्रमाणे ट्रेड करत जा. इतर कोण्या टेलिग्रामची आवश्यकताही नाही तुम्हाला आणि त्यात तुम्हाला फायदाच मिळेल हे पूर्णपणे मला शाश्वती आहे. तर मित्रांनो, तुम्ही सबस्क्रिप्शन करा आणि फॉलो करा. धन्यवाद.